कडू आणि गोड. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. रिकामी बस. खिडकी उघडावी अशी तात्यांना विशेष इच्छा झाली होती म्हणून नव्हे, तर काहीतरी कर म्हणून मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यातून विलक्षण जोराची प्रेरणा मिळाल्यामुळेच तात्यांनी खिडकी उघडली. खिडकीचं दार उघडेना. तात्यांनी जोराने ढोसकलं तेव्हा कुठं ते कुरकुरत उघडलं. आपल्या मनाच्या प्रेरणेप्रमाणे वागताना तात्यासुद्धा असेच कुरकुरले होते. आणि मग तात्यांनी रस्त्याकडे दृष्टी टाकली ती सुद्धा अशीच निव्वळ निष्क्रियपणे. खाली रस्त्यात रहदारीची केवढी गर्दी उसळली होती. मोटारीचे ताफेच्या ताफे भरधाव चालले होते आणि ओझ्याखाली वाकलेले हेलकरी, बेफिकीर कॉलेज विद्यार्थी, पोक्त संसारी गृहस्थ आणि भाजी खरेदीच्या मिशाने बाहेर पडलेल्या तरुण स्त्रिया अशा कितीतरी विविध प्रकारच्या माणसांची धावपळ रस्त्यातून चालली होती. रस्त्यात उभे राहून दोन चार छोटी छोटी मुलं उगीचच मोठमोठ्या शिट्ट्या वाजवत होती. मग असा हृदयात न मावणारा कुठला विलक्षण आनंद त्यांना प्रकट करायचा होता कोण जाणे. त्या शहरातील जीविताची चक्र मोठ्या वेगाने फिरत होती, ह्यात शंकाच नाही. प्रत्येक जण कसल्या तरी उत्कंठेने चालला होता, कुठल्या तरी कामात गुंतला होता, आपल्या गर्दीच्या जीवनक्रमात अगदी गुंगून बुडून गेला होता. त्या गडबडीच्या वातावरणात रस्त्याच्या कडेला पडून राहिलेली एक बिघडलेली रिकामी बस मोठी विचित्र दिसत होती. तिच्या भोवती खळाळून वाहणाऱ्या जीवनप्रवाहाचा जणू तिला स्पर्श सुद्धा होऊ शकत नव्हता. कसली विलक्षण घाई ह्या लोकांना लागून राहिली आहे. करतात तरी काय बुवा हे लोक? असे काहीसे अस्पष्ट तुटक विचार तात्यांच्या मनात उमटले. ह्या विषयावर आश्चर्य प्रकट करावं किंवा विचार करावा असं तात्यांना वाटत होतं म्हणून नव्हे, तर विचार करणं ही मनाची एक नैसर्गिक क्रिया आहे म्हणूनच ते विचार त्यांच्या मनात आले. एरवी तात्यांची स्थिती त्या रिकाम्या बससारखीच झाली होती. आयुष्यातील गती नष्ट झाली होती. निश्चित दिशा राहिली नव्हती. ठरीव जीवनक्रमाच्या चाकोरीतून ते निष्क्रियपणे कुरकुरत फिरत होते आणि रिकाम्या वेळाच्या उजाड वाळवंटात तडफडत होते. अतिशय कडक, जवळजवळ क्रूर असलेल्या काकांच्या जवळ तात्यांचं लहानपणाचं आयुष्य गेलं होतं. काकांनी उठ म्हटलं उठायचं, अभ्यास कर म्हटलं अभ्यास करायचा आणि काम कर म्हटलं तर काम करायचं, असाच होता त्यांचा आयुष्यक्रम.
एक दिवस त्यांना आपल्या शाळेचा एक सामना पाहायची विलक्षण इच्छा झाली. खूप खूप विचार केला त्यांनी. आपली सारी कामं उरकून टाकली आणि काका सोवळ्याने देवपूजा करत आहेत असं पाहून ते त्यांच्या पाठीमागे जाऊन उभे राहिले. घशाला कोरड पडली. छाती केवढ्याने तरी धडधडू लागली. इतकी की ती धडधड काकांना ऐकायला जाऊ नये म्हणून लहानग्या तात्यांनी छातीवर हात घट्ट धरून ठेवले. काकांनी गुरकावलं, काय रे? काही नाही, काही नाही, तात्या घोटाळले. बोल की. जरा हलक्या आवाजात काका म्हणाले. आपल्या क्रूरपणाला आता वाव मिळणार ह्या आनंदाने त्यांच्या आवाजातला जोर कमी झाला असावा किंवा हे भक्ष्य आपल्या तावडीतून सुटू नये म्हणून त्यांनी आपल्या आवाजात मार्दव आणलं होतं की काय कोण जाणे. तात्यांनी आपली इच्छा त्यांना सांगितली, मात्र त्यांच्या काकांनी विलक्षण आसुरी अवतार धारण केला. आपल्या सोवळ्याची देखील त्यांना आठवण राहिली नाही. तात्यांना त्यांनी बेदम मारलं आणि काकू जेव्हा त्यांना सोडवायला आल्या तेव्हा त्यांनाही प्रसाद मिळाल्या वाचून राहिला नाही. दोन तीन दिवस तात्या तापाने फणफणले होते आणि त्यानंतर त्यांच्या मनाला इतकी विलक्षण जबरदस्त धास्ती बसली होती की आपल्या इच्छा प्रकट करणं तर राहू द्याच, पण एखादा बंडखोर विचार जरी मनात आला तरी ते घाबरून दचकत असत. तात्यांना कुठशी नोकरी लावून देऊन आणि त्यांनी त्यांचं लग्न उरकून त्यांच्या काकांनी आपली इहलोकीची यात्रा आटोपली होती. त्यानंतर लांब केस वाढवावे, चंची बाळगावी, रात्री नाटकाला जावं असे विचित्र विचार तात्यांच्या डोक्यात डोकावू लागले होते. पण काय होतं आहे हे तात्यांना कळण्यापूर्वीच त्यांच्या पत्नीने त्यांच्या आयुष्याचा ताबा घेतला. विरोध करायची तात्यांना सवय नव्हती आणि सवय असती तरी बायकोपुढे त्यांचा पाड लागला नसता. आणि परत आपल्या बायकोच्या धाकात ते आयुष्य कंठू लागले. त्यांची बायको जबरदस्त शहाणी आणि प्रेमळ होती, त्यामुळे त्यांचं आयुष्य सुरळीतपणे चाललं होतं. आता काय करायचं हा प्रश्न त्यांना पडतच नव्हता. ते परस्पर ठरवलं जात होतं आणि त्यांच्या भित्र्या मनाला आता तेच बरं वाटत होतं. कधी कधी ते कंटाळत त्रासून जात. धोंडोपंतांकडे जाऊन या असं बायकोने म्हटलं म्हणजे एखाद्या वेळी ते जोराने स्वयंपाकघरात जात. त्यांचं अंग थरथर कापू लागे. आधीच तोतरा असलेला त्यांचा आवाज अधिकच तोतरा होई आणि विलक्षण हातवारे करून ते म्हणत, हे काय, किती हा त्रास! आणि पुढचे शब्द तोंडातच राहून हातवारे मात्र होत असत. काळ चालला होता. तात्यांनी पेन्शन घेतली. डोक्यावरचा कडक साहेब गेला. वार्धक्यामुळे बायकोचा स्वभावही हळूहळू नरमला. धाकाचे दडपण थोडे उचलले गेले आणि आता मोठा झालेला त्यांचा हुशार आणि सात्विक मनोवृत्तीचा मुलगा आईला म्हणे, हे ग काय आई, तू तात्यांना उगीचच बोलतेस, मला नाही ते आवडत.
तात्यांना उगीचच अस्वस्थपणा वाटू लागला होता. कधी कधी उगीचच दाढी ओरबडायची, नाहीतर हात चोळायची अशी त्यांना सवय होती, ती आता फारच वाढली. एखाद्या खराब फाटक्या आणि बोळा करून कोपऱ्यात टाकलेल्या धोतरासारखे आपण आहोत असं त्यांना कधी कधी वाटे. आणि थोड्याच दिवसात त्यांची पत्नी निवर्तली आणि काचेचं दडपण उचललं म्हणजे जसे कागद उडून जातात त्याप्रमाणे त्यांच्या आयुष्यातील अर्थ, गती, घटना सर्व काही नष्ट झालं. वस्ती नसलेल्या एखाद्या भयाण पडक्या घराप्रमाणे त्यांचं आयुष्य झालं. त्यांच्या व्यक्तिमत्वाची वाढ अशी कधी झाली नव्हतीच. प्रत्येकाच्या मनोवृत्तींचा, विचारांचा, ध्येयांचा जो एक कल निर्माण होतो तो त्यांच्या बाबतीत निर्माण झाला नव्हता. ज्या कुठल्या प्रभावी व्यक्तिमत्वाची छाया त्यांच्यावर पडे तेच त्यांच्या आयुष्याचं केंद्रस्थान होई. पण दुर्दैवाने आता तसं व्यक्तिमत्वच उरलं नव्हतं. मुलगा कामात असे, सून दुर्लक्ष करी आणि म्हणून सारं भयाण अर्थशून्य झालं होतं. थोडे दिवस जुन्या आठवणींच्या पुरचुंड्या उलगडण्यात गेले. पण आठवणींमध्ये भर पडत नसली तर त्या फिक्या पडतात, मनरंजनाला असमर्थ ठरतात. म्हणून एकाकीपणा वाढत चालला आणि एक विलक्षण भीती पंजा उगारून त्यांच्या अंगावर धावून येऊ लागली. आणि स्वतःचीच भीती वाटणं ह्याहून मोठं दुःख ते कोणतं? रात्री ते टकाटका इकडं तिकडं पाहत जागत असत. दिवसा शून्यपणे भ्रमिष्ठासारखे बसत असत. कधी कधी त्यांना वाटे की एक मोठा चाबूक घेऊन सगळ्यांना मरे मरे तो मारावं. पण तितक्यात लोकच त्यांच्या हातातील चाबूक घेऊन त्यांना मारीत आणि मग ते भेदरून जात. कधी कधी त्यांना वाटे की कसलं तरी तीक्ष्ण शस्त्र घेऊन स्वतःच्या हृदयात खुपसावं आणि मग त्या जखमेतून वाहणारं रक्त ओंजळी ओंजळीनं लोकांच्या अंगावर शिंपडावं. खिडकीत उभं राहून लोकांना जोर जोराने हाका माराव्या असं तर त्यांना पुष्कळदा वाटे. मग ते हातपाय आवळून तोंड गच्च बंद करून बसून राहत. खिडकी उघडून थोडा वेळ झाला तरी ते शून्यपणाने गॅलरीत जाऊन उभे राहिले. छे, काहीच घडत नव्हतं. त्यांना काहीच काम नव्हतं. जिना वाजला. कोणीतरी बोललं. हां, सुनबाई एक दिवसापुरती बहिणीकडे गेली होती. ती परत आली होती. आ? आणि बरोबर कोण आहे? केवढा दांडगा आवाज. अं, असल्या विचारांशी ते थोडा वेळ खेळले. जरा बरं वाटलं, पण नंतर मनाची अस्वस्थता परत वाढू लागली. त्यांनी दाढी ओरबाडली, हातावर हात चोळले आणि मग परत विमनस्कपणे ते आपल्या खोलीत आले. एकाएकी कोणीशी पाठी मागून त्यांच्या कमरेला मिठी मारली. तात्या मोठ्याने ओरडणारच होते, पण शब्दच फुटेना. आणि मग एक लठ्ठ गोरा मुलगा मोठमोठ्याने खिदळत उड्या मारत घरात निघून गेला. मघाचाच तो दांडगा आवाज.
आपली आश्चर्यचकित दृष्टी त्यांनी इकडे तिकडे फिरवली आणि त्यांच्या मनाला आणखी एक धक्का बसला. त्यांच्या खोलीत जिकडे तिकडे एकच अव्यवस्था माजली होती. त्यांची कॉट मध्येच कुठेतरी वाकडी तिकडी पडली होती आणि तिला कोणीतरी दोऱ्या बांधून ठेवल्या होत्या. अंथरूण पार विस्कटून गेलं होतं. त्यांची चंची कुठेशी दूर कोपऱ्यात जाऊन पडली होती आणि विडा कुटायचा छोटा खलबत्ता कुठेच दिसत नव्हता. नशीब एवढंच की पाण्याचा तांब्या जागच्या जागी व्यवस्थित होता. कितीतरी वेळ तात्या दिग्मूढ होऊन ते दृश्य पाहत होते. त्यांच्या आयुष्यात एवढी खळबळ करणारी घटना पुष्कळ दिवसात घडलीच नव्हती. हा एक विलक्षण नवीन अनुभव होता ह्यात शंका नाही. मागे कधीतरी बंद पडलेली निरनिराळी मनातील चक्रे एकदम सुरू झाली. त्या तीव्र अनुभूतीने सारं अंग तप्त होऊन थरथर कापू लागलं आणि कसल्याशा निश्चिंततेत ते उगीचच जोरजोराने इकडे तिकडे एरझाऱ्या घालू लागले. इतर वेळी उगीचच अस्वस्थ हालचाल करणारे हात त्यांनी पाठीमागे एकमेकांमध्ये अडकवले होते आणि ते जोरजोरात विचार करत होते. स्वतःशी ते पुटपुटत होते, हे काय? असं काय हे? ह्याचा अर्थ काय? सगळी नासधूस, किती त्रास, उगीचच काय म्हणून पण. मग त्यांनी मोठ्या प्रयासाने आपली कॉट नेहमीच्या जागेवर सरकवली. त्यांना ती बरीच जड वाटली. मग त्यांनी अंथरूण सारखं केलं, चंची व्यवस्थित गुंडाळली, पण विडा कुटायच्या खलबत्त्याचा कुठं पत्ता लागेना. ते बाहेर आले आणि हॉलमध्ये त्यांनी सगळीकडे चाचपून पाहिलं. कुठं मिळेना बेटा. तात्या स्वतःशीच म्हणाले, कमाल कमाल आहे बुवा, कुठं गेला तो, कुठं दडवलाय? ते खूप जोराने विचार करत होते. एखाद्या मोठ्या गुन्ह्याचा छडा लावताना पोलीस खाते सुद्धा इतक्या असोशीने विचार करत नसेल. त्यांच्या डोक्यात विचार येत होते, थबकत होते, धावत होते, परस्परांमध्ये गुंतत होते, धाडकन कोलमडून पडत होते. केवढी काळजी, केवढे सूक्ष्म विचार, केवढा बौद्धिक आनंद. परत ते जोरात शोध करू लागले. ते खाली वाकत, सवड्यावर उभे राहत, डोळ्याने निरखीत, हाताने चाचपत कितीतरी नव्या वस्तू त्यांच्या हाताला लागल्या. कितीतरी जुन्या वस्तूंची नवी ओळख झाली. खूपच वेळ ते रमले. मध्येच सुनबाई तिकडून गेली आणि त्यांना पाहून म्हणाली, इथे काय करता तुम्ही? काय करणार? काही नाही बुवा, तात्या साळसूदपणे म्हणाले. सुनबाई निघून गेली. केवढी युक्ती, केवढी लबाडी, केवढं यश, केवढा आनंद.
जेवायच्या वेळी तो लठ्ठ गोरटेला मुलगा त्यांच्या शेजारी बसला होता. मधूनच तो तात्यांच्या अंगावर पाणी उडवी आणि एकदा तर त्याने त्यांच्या पायाला चिमटाच काढला. तात्यांना त्याचा राग येऊ लागला. झोडपून काढला पाहिजे, ते पुटपुटले. राग खूप वाढला. कित्येक दिवसात त्यांना इतका राग आला नव्हता. आणि हातपाय बांधलेल्या एखाद्या माणसाचा एखादा हात मोकळा झाल्यावर त्याला जसा आनंद होतो तसा काहीसा आनंद त्यांच्या नकळत त्यांच्या मनामध्ये प्रवेश करत होता. आणि तो माणूस ज्याप्रमाणे उगीच त्या मोकळ्या हाताची चाळवाचाळव करत असतो त्याप्रमाणे ते त्या रागाला उगीचच उत्तेजन देत होते. त्या मुलाने खरं तर आणखी फाजीलपणा केला असता, पण सुनबाई त्याला ओरडली आणि त्यांच्या मुलाने त्यांच्यावर डोळे वटारले. छान झालं, तात्या अर्धवट पुटपुटले आणि त्यांनी विचित्र हातवारे केले. ते रात्री अंथरुणात पडले तेव्हा आपणास पुष्कळ श्रम झाल्याची सुखद जाणीव त्यांना परत परत होत होती आणि त्यांच्या डोक्यात विचारांची विलक्षण धावपळ चालली होती. शेवटी तर काहीसं हसून त्यांनी दोन्ही हातांनी डोकं धरून ठेवल्यासारखं केलं. जणू ते त्या विचारांना म्हणत होते, पुरे बाबांनो तुमची ही धावपळ. धोंडोपंतांना मरून आज वर्ष झालं होतं. पण तात्या कल्पनेने त्यांना भेटायला गेले आणि म्हणाले, काय व्रात्य पोर हो, काहीच्या बाईच, नुसता धुमाकूळ मांडलाय घरात. मिनिटभर शांतता मिळेल तर शपथ. आणि परत परत त्या गोष्टीची ते उजळणी करत होते आणि मध्येच उठून इकडे तिकडे एरझाऱ्या घालत होते. रात्री जी विलक्षण भीती त्यांना वाटत असे ती आज वाटत नव्हती. आणि काही वेळाने त्यांना इतकी गाढ आणि सुंदर झोप लागली की ते सकाळी सात वाजता जागे झाले. आणि ते जागे झाले ते सुद्धा त्या लठ्ठ गोरटेल्या मुलाच्या हाकेमुळे. तो ओरडून सांगत होता, ती पहा, ती बस चालू झाली. आणि आश्चर्य म्हणजे तात्या सुद्धा घाईघाईने ते दृश्य पाहायला खिडकीजवळ गेले. बसचं इंजिन धडधडत होतं. ड्रायव्हर आपल्या जाग्यावर स्वार झाला आणि पटकन त्याने दार लावून घेतलं. एका हसऱ्या कंडक्टरने चटकन घंटी वाजवली. तेवढ्यात दोन चार उतारू घाईघाईने त्या बसमध्ये बसले आणि वेगाने मार्गक्रमण करीत ती बस दूर निघून गेली. तात्यांच्या अंधुक नजरेला आणि अर्धवट बहिऱ्या कानांना ह्यातलं काही विशेष कळलं नाही. काहीशी अंधुक हालचाल दिसली एवढंच. चल मूर्ख कुठचा, असं काहीसं हातवारे करून म्हणत ते परत अंथरुणावर बसले. तितक्यात त्यांना आपल्या खलबत्त्याची आठवण झाली आणि त्या मुलाला ते म्हणाले, माझा बत्ता कुठे? कुठे ठेवलास तो? का घेतलास? मला काय माहीत. आणि तो मुलगा मोठ्याने हसला.
तूच घेतलास तो, खोटं बोलतोस, ते जोराने हातवारे करत म्हणाले. त्यांचे ते हातवारे पाहून त्या मुलाला वाटलं की आता आपल्याला हे मारतात की काय, आणि म्हणून तो पळू लागला आणि तात्या सुद्धा आपले एकदम त्याचा पाठलाग करू लागले. मग मनोवृत्तीची इतकी तीव्रता आणि इतका ताजेपणा त्यांच्यात कुठून आला होता कोण जाणे. तो सापडेना तेव्हा ते आपल्या मुलाजवळ गेले आणि म्हणाले, कोण कोण हा मुलगा आलाय? का? बंडू नाव त्याचं, हिचा भाचा. बंडू असेल भाचा, पण मला का उगीच त्रास देतो म्हाताऱ्या माणसाला? खोलीत नासधूस करतो, बत्ता पळवला, स्वस्तपणा म्हणून देत नाही. तात्या हातवारे करत म्हणाले. त्यांना राग आला होता. त्या मुलाचं पारिपत्य त्यांना करायचं होतं. काहीतरी ठळक असं करायचं होतं आणि दुसरं करण्यासारखं काय होतं? त्यांच्या मुलाने आपल्या बायकोला बोलावलं आणि म्हटलं, त्या मुलाला आवरत का नाहीस तू? तात्यांना त्रास होतोय त्याचा. सुनबाई नवऱ्याच्या शर्टची कॉलर सारखी करत म्हणाली, ईशा, त्रास कसला आलाय? लहान मुलं दांडगाई करायचीच, मनावर का घ्यायचं ते मोठ्या माणसांनी? आणि तो चार दिवस पाहुणा आला आहे, त्याला ओरडू वाटतं मी. बरं बरं, पण त्याला तात्यांच्या खोलीत जायला देऊ नको. तुला तात्यांची किंमतच वाटत नाही. हो, आणि माझी तरी कुणाला वाटतीये? सुनबाई फणकराने म्हणाली. तसं नव्हे ग. अगदी कान देऊन तात्या हे संभाषण ऐकत होते. त्यांना मौज वाटत होती. त्यांच्याविषयी लोक बोलत होते, त्यांच्याबद्दल भांडण चाललं होतं. मी मी उगीचच त्यांनी खोलीत जोराने फेरी मारली. एकंदरीत मौजही झालं असाच त्यांचा आविर्भाव होता. त्यानंतर तात्यांचे दिवस मौजेने चालले होते. त्यांना जी एक भीती वाटत असे ती आता वाटेनाशी झाली होती. दिवस चटकन जात असे. झोप अगदी गाढ लागत असे. हल्ली आपण हातावर हात चोळत नाही, दाढी ओरबाडत नाही, असं एक दिवस अचानक त्यांच्या ध्यानात आलं आणि त्यांना आश्चर्य वाटलं. मौजसुद्धा वाटली. उगीचच त्यांनी आपली दाढी ओरबाडून पाहिली, पण मग मात्र ते एकदम दचकले. दुपारी पुष्कळदा ते काल्पनिक धोंडोपंतांशी गोष्टी करत असत. जुन्या आठवणी काढण्यात त्यांना आता परत मौज वाटू लागली होती. आणि एकदा तर शेजारच्या ब्लॉकमध्ये जाऊन उगीचच पाच मिनिटं बसून ते आले होते. पण ते त्यांना काही जमलं नव्हतं फार.
त्रास होता तो त्या बंडूचा. कुठे कसल्या तरी गोष्टी सांग, नाहीतर तात्यांना गोष्टी सांगायला लाव, कधी त्यांना वेडाव तर कधी त्यांच्या वस्तू पळव, असे सारखे त्याचे उद्योग चालूच असत. तात्या कावून जात अगदी प्रमाणाबाहेर. आणि खरं तर त्यातच मौज होती. ते सारखे आपल्या मुलाकडे जाऊन तक्रार करीत. मुलाचे आणि सुनेचे खटके उडत. तात्या उगीचच जोराने खोलीत फेऱ्या मारीत. एक दिवस तर बंडूने कमाल केली. तो तात्यांच्या जवळ आला आणि त्यांच्या हातातली चंची हिसकून घेत म्हणाला, चला आपण पावसात जाऊन भिजूया. तात्यांनी त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं आणि मग जोराने हातवारी करत ते म्हणाले, नको, नाही नाही नाही. बंडू त्यांना वेडावीत म्हणाला, नको, नाही नाही नाही. मग त्याने त्यांची शेंडी ओढली. तो म्हणाला, चला चला. तात्या मुकाट्याने त्याच्या मागून गेले. त्यांना राग आला होता की भीती वाटत होती की आणखी काही वाटत होतं कोण जाणे. मला वाटतं त्यांना काहीच वाटत नसावं. ते मुकाट्याने त्याच्यासोबत पावसात गेले. थोडा वेळ ते हतबुद्धपणे पावसात उभे होते. पण मग बंडू त्यांचे हात ओढीत म्हणाला, ओहो, किती मौज, किती मौज. नाइलाजाने तात्या त्याच्यासोबत इकडे तिकडे हिंडू लागले. इतक्यात पागोळीचा एक मोठा थेंब त्यांच्या नाकावर पडला. त्यांनी दचकून वर पाहिलं तो दुसरा थेंब त्यांच्या तोंडात पडला आणि तिसरा पडला तो थेट डोळ्यांवर. तात्या दचकले आणि त्यांना एकदम हसू आलं. मागे एकदा त्यांची बायको धपकन पडली होती तेव्हाच काय ते त्यांना इतकं मजेदार हसू आलं होतं. एखादी मोठी जांभई येऊन गेल्यावर आराम वाटावा तसा त्यांना आराम वाटला. त्यांना वाटलं हसण्यात मौज आहे. आणि ती मौज अनुभवण्याकरता ते परत बंडूकडे पाहून हसले. तितक्यात सुनबाई तिथं आली. बंडूला ती ओरडून म्हणाली, चल पाहू घरात, आजारी पडलास म्हणजे. मग एकदम तिचं तात्यांच्याकडे लक्ष गेलं आणि ती म्हणाली, अगो बाई तुम्ही? तात्या घाबरले. बंडूचा त्यांना एकदम राग आला. त्याने घोटाळा केला होता सगळा. ते घुटमळले. पण तितक्यात सुनबाई घरात निघून गेली. सासऱ्याशी तिला भांडायचं नव्हतं, नवरा रागावला असता. थोड्या वेळाने दोघे घरात आले. अंग पुसल्यावर तात्यांना अतिशय ताजं उल्हसित वाटू लागलं. ते कुठलंसं गाणं गुणगुणू लागले आणि थोड्या वेळाने मोठ्याने गाऊ लागले. बंडू खदाखदा हसू लागला. तात्या त्याच्यावर एकदम चिडले. नाव सांगेन तुझं, ते ओरडले. बंडू परत हसला. मग कुठूनशी त्यानं एक आणेली काढली आणि म्हणाला, चला आपण खाऊ आणू.
मागे एकदा जिन्यात पडल्यापासून तात्या घराच्या बाहेर पडलेच नव्हते, म्हणून ते पहिल्याने तयार झाले नाहीत. पण बंडूने त्यांची फारच ओढातास केली आणि शेवटी एकदम त्यांनाच काय वाटलं कोण जाणे, ते म्हणाले चल. आज कित्येक दिवसांनी ते रस्त्यातून चालत होते. कोणी धक्का देऊ नये म्हणून किती ते जपत होते. मग मोठ्या कुशलतेने त्यांनी रस्ता ओलांडला. किती मौज! खाऊ घेऊन दोघे मौजेने परत येत होते. तात्या अगदी रंगात होते. आपण पूर्वी जात होतो तसे ऑफिसात जात आहोत असं त्यांना वाटत होतं. अरे बापरे, किती उशीर! त्यांना साडेदहाला हजर व्हायचं होतं. ट्रॉम शिंची वेळेवर मिळेल तर शपथ. कामाचा तर काय नुसता डोंगर उभा होता. एक माणूस जास्त घेतील तर शपथ. साहेबाला इफिशियन्सी दाखवायची आहे ना. संध्याकाळी परत बाजार आहेच. शिवाय हिच्या मामांकडे निरोप. नको रे रामा, नुसतं काम काम आणि काम. तात्यांच्या तोंडावर हसू उमटलं. मोठ्या उत्साहाने ते रस्ता ओलांडून जात असताना एक मोटर जोराने आली. कोणीसं ओरडलं, मेला रे म्हातारा! आणि त्याच वेळी कर्कश ब्रेक लागून मोटर थांबली. त्या आवाजाने तात्या अगदी भेदरून गेले. छातीत केवढा तरी धसका बसला. कावरे बावरे होऊन ते इकडे तिकडे पाहू लागले. केवढा मोठा, केवढा विचित्र अनुभव होता हा. सबंध आयुष्यात असा अनुभव त्यांना कधी आलाच नव्हता. आणि पहिल्यांदा त्यांच्या मनात विचार आला तो हा की आपल्याला मरायचं नाही. आणि जणू मरायचं नाही म्हणून त्यांनी आपला एक हात छातीवर घट्ट धरून ठेवला. आणि आता त्यांच्या लक्षात आलं की गिरणीत फिरतं तसं एक प्रचंड लोखंडी चक्र त्यांच्या डोक्यात नव्हे सर्व शरीरभर भणाणत होतं. थोडी भीती, मोठा राग, मोठा आनंद, अस्पष्ट विचार सारं त्या चक्रात अडकून मोठ्याने ओरडत होते. पण त्यांचा आवाज धडसा ऐकू येत नव्हता. भोवती गर्दी जमली. एक दोन माणसं पुढं होऊन उगीच चौकशी करू लागली. बराचसा गोंधळ माजला. रहदारी अडली, मोटारी कर्णे वाजवू लागल्या, पोलीस आले. तितक्यात कुठूनचा त्यांचा मुलगा आला आणि त्यांना घेऊन घरी गेला. तात्या थरथर कापत होते. ते चक्र अजून तसंच भणाणत होतं. ती मनाची स्थिती आनंदाची होती की दुःखाची होती हे तात्यांना समजेना. पण ते विलक्षण रीतीने उत्तेजित झाले होते ह्यात शंका नाही. त्यांना जगायचं होतं. घरी गेल्यावर मुलगा म्हणाला, हे काय तात्या, बाहेर कशाला गेलात? नीट दिसत नाही, ऐकू येत नाही, मोटारीखाली सापडला असता म्हणजे?
तात्या घाबरून गेले. आपल्या बायकोची भीती वाटत असे तशी त्यावेळी त्यांना मुलाची भीती वाटली आणि बंडूचा त्यांना विलक्षण राग आला. तो ह्या साऱ्याचं कारण होता आणि पाठीमागून जोराचा धसका मिळाला. म्हणजे मनुष्य जसा हवेत उडतो तसे त्यांच्या तोंडातून शब्द निघाले. हा हा बंडू तुझा सारखा त्रास देतो. मला पावसात नेलं, खाली घेऊन गेला, ताप आला असता, मेलो असतो, छळवादी कार्टा. नाही होत आता, नाही होत आता सहन. ह्या म्हातारवयात जरा बरं वाटतंय हल्ली, पण ह्याचा छळवाद. आणि असे कितीतरी वेळ ते अस्थिरपणे बडबडत होते. त्या दिवशी त्यांचा मुलगा सुनबाईला खूप बोलला. सुनबाई मुळूमुळू रडली सुद्धा. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळीच बंडूची घरी रवानगी झाली. दुसऱ्या दिवशीपासून बंडू तात्यांना त्रास द्यायला आला नाही. म्हणून खरं तर सकाळी त्यांना बरं वाटत होतं, हुशारी वाटत होती. निदान त्यांची तशी कल्पना होती. हळूहळू संध्याकाळ होऊ लागली. कोणी त्रास देईना, कोणी बोलेना, काही घडेना. परत ती विचित्र अस्वस्थता त्यांना वाटू लागली. रिकामा दिवस खायला येऊ लागला. त्यांनी दाढी ओरबाडली, हातावर हात चोळले. ते कसली तरी वाट पाहत होते, अगदी उत्कंठेने. काहीतरी होणार होतं आत्ता, थोड्या वेळानं. छे! परत त्या विचित्र भीतीने त्यांच्यावर पंजा उगारला. कोणीसं त्यांना ढोसकलं, काहीतरी कर. आणि मग अनिश्चितपणे उठून ते खिडकी उघडू लागले. त्यांनी जोराने धक्का मारला तेव्हा कुठं दार कुरकुरत उघडलं आणि तात्या परत त्या वेगाने धावणाऱ्या जगाकडे शून्य दृष्टीने पाहू लागले. इतक्यात त्यांचा मुलगा आला आणि म्हणाला, तात्या तुम्हाला अगदी बरं वाटत असेल नाही? पाठवून दिला त्या द्वाडबंडूला. आता अगदी स्वस्थपणा मिळेल हा तुम्हाला. तात्यांनी दाढी ओरबाडली, हातावर हात चोळले आणि ते शून्यपणे म्हणाले, हो हो हो. मग एकदम त्यांना वाटलं की मुलाकडे तक्रार करावी. अरे काय हा त्रास, काय हे, कसे काढायचे दिवस? पण कशाबद्दल तक्रार करायची हे त्यांना कळेना आणि त्यांनी उगीचच हातवारे केले. त्यांच्या मुलानं ते पाहिलं नाही आणि आपल्या बापाला आपण सुखी केलं ह्या आनंदात तो निघून गेला. धन्यवाद.